पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांनी JEE ADVANCE आणि NDAच्या लेखी परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. विशेष म्हणजे ही मुलं आर्थिक दुर्बल कुटुंबातील असून त्यांना विद्यार्थी दत्तक योजनेअंतर्गत संस्थेनं मोफत शिक्षण दिलंय. या दोन्ही परीक्षांसाठी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेनं विद्यार्थ्यांची विशेष तयारी करून घेतली होती. बघूयात या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट. पुण्याजवळील फुलगाव येथील निसर्गरम्य परिसरात असलेलं हे netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचं 50 एकर परिसरातील शैक्षणिक संकुल. लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील दहावीला 90% अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना दत्तक योजनेंतर्गत मोफत प्रवेश दिला जातो. JEE व NDA परीक्षेसंदर्भात येथील विद्यार्थ्यांना तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन दिलं जातं. अभ्यासात त्यांचं मन रमावं, त्यासाठी त्यांचं मानसिक व शारीरिक आरोग्य उत्तम राहावं यासाठी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवल्या जातात आणि विद्यार्थ्यांकडून परीक्षेत यशस्वी होण्यासाठीची उत्तम तयारी करून घेतली जाते. हे यशवंत व गुणवंत विद्यार्थी म्हणजे त्याचंच फळ आहे. बारावीत शिकणाऱ्या विश्वजित सोनावणे यानं JEE ॲडव्हान्सच्या परीक्षेत 2308 तर तन्मय जगताप यानं 7773 ऑल इंडिया रँक मिळवलाय. बारावीतल्याच आकाश खलाल यानं JEE बी प्लॅनिंग परीक्षेत 707 ऑल इंडिया रँक मिळवलाय.
मला दहावीत 91% गुण मिळाले होते. NSBतील विद्यार्थी दत्तक योजनेमार्फत मला प्रवेश मिळाला. त्यानंतर इथे स्टेट बोर्डचा अभ्यास करता करताच JEEचं प्रिपरेशन मी केले. 4 तास तरी दिवसात किमान सेल्फ स्टडी करायचो. यावर्षी एक्झामच्या आधी मी फक्त मॉक टेस्टच द्यायचो. टीचिंग स्टाफ उत्कृष्ट होता, म्हणजे नाही का नीट शिकवायचे सगळे. सर्वांचेच आभार मानाल, पण सर्वात प्रथम dipak paygude सरांचे आभार मानाल, कारण की त्यांनी नसले असते तर म्हणजे आर्थिक परिस्थिती इतकी नव्हती की असं शिकवलं जाईल.
I qualified JEE ADVANCE with All India rank 7773. I prepared under the guidance of Saroj Tutorials under the scholarship provided by Chairman Dipak Paygude sir. They have supported a lot To be over here, and hence because of them I'm over here.
Me Netaji Subhashchandra Bose boys military school या इथे शिकत होतो त्या इयत्ता 11वी 12वीसाठी आणि माझे सिलेक्शन JEE planning यात 707 रँकनी झालं आहे. 3 ते 4 तास सेल्फ स्टडी आणि लेक्चर्स पण डेली अटेंड करायचो त्यांनी. आणि जेव्हा एक्झाम जवळ आली तेव्हा एक साधारण 8 ते 9 मॉक टेस्ट दिल्या आणि जसं ॲनालिसिस करत गेलो, प्रोग्रेस पण तशी चांगली होत गेली.
netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत JEE बरोबरच NDAच्या परीक्षेसाठीही तयारी करून घेतली जाते. तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळते. याच शाळेत शिक्षण घेणाऱ्या आदिती देदळे आणि श्रावणी चावरे या दोन विद्यार्थिनींनी नुकतीच पार पडलेल्या NDAच्या लेखी परीक्षेत चांगले गुण मिळवले असून त्या दोघीही परीक्षा उत्तीर्ण झाल्या आहेत.
माझे लोकसेवा प्रतिष्ठानमध्ये 2022मध्ये दत्तक योजनेमार्फत इथे सिलेक्शन झाले होते. मी त्याबद्दल पायगुडे सरांची ऋणी आहे. सो मी इथे आल्यानंतर NDAची तयारी सुरू केली होती. NDAचा माझा फर्स्ट अटेम्प्ट होता. NDAचा मी सप्टेंबरचा अटेम्प्ट दिला होता. त्यासाठी हार्डली आम्ही 6-7 महिन्यांची तयारी केली होती. NSBमधून आमचे खूप चांगले आम्हाला कोचिंग देण्यात आले. लेट नाईट स्टडी करण्यात आला. 12-12, 1 वाजेपर्यंत आमची प्रेप ऑर्गनाईज करण्यात आली. त्यासाठी मी NSBचे ऋणी आहे. सो मी अशी आशा करते की मी यावेळेस माझी SSB सडेतोडपणे पार करून मी त्याच्यातून पुढे निघून जाईन आणि शाळेचं नाव मोठं करेन.
दहावीमध्ये मला 97% मिळाले, पण आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे पुढे ॲडमिशन घ्यायचे समजत नव्हते. त्यानंतर मला युवा स्पंदनकडून दीपक पायगुडे सरांच्या लोकसेवा शैक्षणिक संकुल येथील दत्तक योजनेबद्दलची माहिती मिळाली. त्यानंतर मी एंट्रन्स एक्झाम देऊन 100% स्कॉलरशिप भेटली. 2 वर्ष मी NDAचे शिक्षण घेतले व त्याची पूर्णपणे आमच्याकडून तयारी करून घेतली गेली. दर रविवारी आमच्याकडून मॉक टेस्ट सोडवून गेले, त्यामुळे आम्हाला आमची लेवल समजली. मी Deepak Paygude sir, director sir, principal sir व मला शिकवलेल्या सर्व शिक्षकांचे मनापासून आभार मानते.
या चारही विद्यार्थ्यांची कौटुंबिक परिस्थिती हलाखीची आहे. दहावीत चांगले गुण मिळाले, परंतु चांगलं शिक्षण घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. मात्र या गुणवंत विद्यार्थ्यांकडे गुणवत्ता व जिद्द होती. त्यामुळे लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत दत्तक योजनेंतर्गत संस्थेचे संस्थापक dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली व मोफत शिक्षणासाठी प्रवेश मिळाला. आपल्या मुलांचं हे यश पाहून त्यांच्या पालकांनी संस्था व संस्थेचे संस्थापक यांच्याबद्दल आभार व्यक्त केले.
त्याला netaji subhashchandra bose मिलिटरी स्कूलमध्ये कॉलेजला टाकले होते इथं फुलगावला आणि त्याने स्कॉलरशिप त्याला दिली गेली होती आणि dipak paygude सरांनी ते स्कॉलरशिपसाठी सुचवलं होतं आणि त्याने बाहेरून बरंच एंट्रन्स एक्झाम त्याने दिल्या होत्या. भरपूर त्याने मेहनत घेतलेली आहे आणि त्याला सोडायचं आणायचं मी हे केलं होतं. नंतर हे केले, हॉस्टेलला टाकले त्याला. त्याने भरपूर मेहनत घेतली. तशी शाळेने सरांनी त्याला भरपूर गाईडलाईन्स दिलेले आहे. सरांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे.
JEE आणि NDA यांसारख्या परीक्षा विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या ठरतात. या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मेहनतीला शिक्षण संस्थांचा हातभारही गरजेचा असतो. हीच गोष्ट लक्षात घेऊन लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेने विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं आणि परीक्षांसाठी तयार केल्याचं शाळेच्या प्राचार्यांनी सांगितलं.
Proudly announces that our scholarship students have cleared with good rank JEE Advanced exam. One of our students, Mr. Vishwajit Sonawane, his rank is 2000 and he is going to get admission in IIT. One more student is there whose name is Tanmay Jagtap and his rank is 7000 and he'll get definitely one of the NIT institution. Here I would like to mention these students were very poor. These students were from poor background. We had adopted them on a scholarship base because they have got in 10th standard more than 90%. With that, they have cleared our entrance exam, and these two students were adopted by NSB institution, and 2 years all expenses were bared by our institution, and today we have got fruit of that. Their routine was under rigorous training, like from morning 5:30 till 11 o'clock, the students were trained by our IITN and NIT staff. Totally today, I must say this is my students' hard work and my staff's hard work. So today we have got this laurels and accolades for the NSB institution. In fact, entire Lokseva Pratisthan is Very happy because these two students have given us results.
Lokseva Pratisthan संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांनी JEE ADVANCE आणि NDA परीक्षेत मिळवलेले यश उल्लेखनीय आहे. सोबतच मुलांच्या या यशामध्ये संस्थेनं घेतलेली मेहनतही वाखाणण्याजोगी आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Dhamale, for the people news, Pune.